नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत. दुःखद बातमी आहे, म्हणजे अहमदाबादमध्ये विमान दुर्घटनेची घटना अशी असताना आणखी एका दुर्घटनेची बातमी आली आहे. ती केदारनाथमधली आहे. उत्तराखंड राज्यातील केदारनाथमध्ये चारधाम यात्रेवर गेलेल्या भाविकांवर आकाश कोसळलं आहे. यवतमाळ वणीतील जयस्वाल या एकाच कुटुंबातील तिघ जण मृत्युमुखी पावले आहेत. उत्तराखंड राज्यातील रुद्रप्रयाग जिल्ह्यात गौरीकुंड येथे आज पहाटे हा अपघात झाला. खराब हवामानामुळे या भाविकांचं हेलिकॉप्टर भरकटलं आणि कोसळलं. या दुर्घटनेत हेलिकॉप्टरच्या पायलटसह सात जण मृत्युमुखी पावले आहेत. त्यात जयस्वाल कुटुंबातील तिघ आहेत. जयस्वाल कुटुंबीय हे नातलगांसह चारधाम यात्रेकरता निघाले होते. डेहराडूनहून आज सकाळी ते हेलिकॉप्टरने निघाले. जयस्वाल कुटुंब हे मुळात धार्मिक कुटुंब आहे. सामाजिक कार्यात ते नेहमी अग्रेसर राहायचे. पण अचानक हा अपघात झाला. त्यात जयस्वाल कुटुंबातील राजकुमार, श्रद्धा आणि त्यांची मुलगी, म्हणजे राजकुमार आणि श्रद्धा हे दाम्पत्य आणि त्यांची मुलगी काशी, काशी अवघी दोन वर्षाची आहे, हे तिघे दगावले. त्यांचा विवान हा मुलगा पांढरकवड्याला आजोबांकडे होता. ते हे जयस्वाल कुटुंब हे धार्मिक आणि सामाजिक कार्यात अग्रेसर होतं, त्यामुळे ते लोकप्रिय होते. तशात या अपघाताची बातमी आज धडकली आणि पूर्ण पांढरकवडा यवतमाळ जिल्हा शोकसागरात बुडाला आहे. शिवभक्त होते हे जयस्वाल कुटुंब आणि त्याच हिशोबाने ते या यात्रेवर निघाले होते.
हेलिकॉप्टर अपघाताने यांचा बळी घेतला. अपघात वाढले. अपघात का वाढले? त्याचे आता इथे या हेलिकॉप्टरच्या प्रकरणात ते हवामान खराब होतं असं सांगितलं जातं. आता सहाव्या गेल्या सहा आठवड्यातली ही पाचवी घटना आहे अशी दुर्घटनेची. जयस्वाल कुटुंबाच्या आणि इतरांच्या दुःखात आपण सहभागी होऊया. नमस्कार.